श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 15 ऑगस्ट वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत श्रीकृष्ण जन्माष्टमी. या श्रीकृष्ण जन्माष्टमीला कृष्ण जयंती, गोकुळ अष्टमी असे अनेक नावांनी ओळखले जाते. ही श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहाने देशभरात साजरी केली जाते. रात्री 12 वाजता कृष्ण जन्मोत्सव हा मोठ्या थाटामाटात साजरा होतो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला श्रीकृष्ण जन्माष्टमी ही साजरी केली जाते. यावर्षी कृष्णाचा 5252वा जन्म उत्सव आपण साजरा करणार आहेत. या दिवशी कृष्णाच्या बालरूपाची पूजा केली जाते. तसेच अनेक मंदिरांमध्ये मिठाईचा भोग लावला जातो. या दिवशी काही जण उपवाससुद्धा ठेवतात. या दिवशी व्रत करून बाळकृष्णांची पूजा केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. कृष्ण जन्माष्टमीचे व्रत हे अष्टमीला दिवसभर करून नवमीच्या दिवशी हे व्रत सोडले जाते. ज्योतिषशास्त्रात कृष्ण जन्माष्टमीचं विशेष महत्त्व आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री सिद्ध रात्री असे म्हटले जाते, म्हणजेच या दिवशी केलेले उपाय हे सिद्ध होतात असं आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं आहे. आणि म्हणूनच या दिवशी काही उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. या सेवेचं, या उपायाचं आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमीला सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. धन, वैभव आणि समृद्धी प्राप्त होईल. घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर असे कोणत्या झाडाचे पान आणायचे आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी 12 वाजण्याच्या आत करायचा आहे. 12 वाजायच्या अगोदरच आपल्याला या एका झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. हे पान आपल्या घरात आणल्याने आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. कारण ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल किंवा धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, शारीरिक मानसिक तुमची कुठलीही इच्छा मनोकामना ही पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय या दिवशी करू शकता. हा उपाय जर तुम्ही तुमच्या घरात केला तर तुमच्या घरातील गरिबी, दरिद्रता ही संपूर्णपणे नष्ट होईल. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो, आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून आलेला पैसा हा घरातून निघून जातो, ज्यामुळे आपल्या घरात सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतात. कधी कधी घरामध्ये सर्वजण भरपूर कष्ट करतात, मेहनत करतात, परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही. आणि म्हणून यासाठी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो गोकुळ अष्टमीच्या दिवशी म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही नक्कीच करा. कारण या दिवशी श्रावण शुक्रवार सुद्धा आहेत आणि ही श्रीकृष्ण जन्माष्टमी सुद्धा आहेत. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या दिवशी गजकेसरी योगासोबतच अनेक शुभ योग जे आहेत तर ते सुद्धा जुळून आलेले आहेत. या योगावरती आपण जे काही उपाय करतो तर ते अतिशय प्रभावी ठरतात. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली आहेत, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. त्यामध्ये एक दैवी शक्ती असते आणि विशेष तिथीवरती आपण त्या झाडासंबंधित काही उपाय जर केले तर ती दैवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होते. तर असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे तुळशीचं झाड. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. श्रीकृष्णांची पूजा ही तुळशीच्या पानांशिवाय पूर्ण होत नाही आणि म्हणून या दिवशी तुळशीच्या पानासंबंधित आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणून आपल्याला या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीच्या एका पानाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तुळशीचं एक पान जे आहे तर ते आपल्याला घरामध्ये आणायचं आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या शुक्रवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ आणि एक तुळशीपत्र टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपले शरीर, मन हे शुद्ध आणि पवित्र होत असते. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. श्रीकृष्णाने त्यांचा मुलगा सांबला सूर्याची पूजा करण्याची आज्ञा दिली होती. जल अर्पण करण्यासाठी तांब्याच्या भांड्याचा वापर करा. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहेत. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच, तर त्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने, पंचामृताने आणि पुन्हा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे.
त्यांना तुळशीपत्र, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुळशीपत्र लागणार आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, या दिवशी तुळशीपत्र तोडली जात नाही, म्हणून आदल्या दिवशीच तुळशीची पानं तोडून ठेवायची आहेत किंवा तुळशीपाशी खाली गळून पडलेली पानं असेल तर ती सुद्धा तुम्ही हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. एकच तुळशीचं पान तुम्हाला घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे, पुसून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळद आणि तूप मिक्स करा किंवा हळद आणि पाणी मिक्स करा आणि त्याने एक स्वस्तिक काढा. त्या स्वस्तिकवरती तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. ते हळदीमध्ये तुम्हाला पिवळं करून घ्यायचं आहे आणि हे 1 रुपयाचं नाणं जे आहे तर ते तुम्हाला त्या स्वस्तिकवरती तांदळावरती तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर जे तुळशीपत्र आपण घेतलेलं आहे तर त्या तुळशीपत्रावर तुम्हाला अगदी एका शब्दामध्ये तुमची इच्छा लिहायची आहे. जसे की पैशांच्या अडचणी असतील तर धनप्राप्ती किंवा धन असं लिहायचं आहे. मुलांच्या बाबतीत काही अडचणी असेल तर मुलांची प्रगती किंवा एखादा शत्रू तुमच्या आयुष्यामध्ये आहे, शत्रू तुम्हाला वारंवार त्रास होत असेल तर शत्रू असं लिहायचं आहे. जी काही तुमची इच्छा आहे तर ती अगदी 1 ते 2 शब्दामध्ये तुम्हाला त्या पानावरती कुंकवाने लिहायचे आहेत. कुंकवाचा गंध तयार करा आणि त्याने त्या पानावर तुमची इच्छा लिहायची आहे. यानंतर हे जे पान आहे तर हे तुम्हाला त्या 1 रुपयाच्या नाण्यावरती ठेवायचं आहे आणि ही जी प्लेट आहे तर ही तुम्हाला बाळकृष्णांच्या किंवा भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर ठेवायची आहेत. यानंतर त्या पानाला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता वाहून पूजा करायची आहेत. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायची आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि 1 वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यातील सर्व आर्थिक समस्या, अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. संपूर्ण दिवसभर रात्रभर हे पान तिथेच तुम्हाला ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, स्वच्छ घ्या. त्या कपड्यामध्ये तुम्हाला ते 1 रुपयाचं नाणं, ते तुळशीपत्र आणि 11 अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे. यानंतर ही जी पोटली आहे तर ही तुम्हाला तुळशीच्या जाड फांदीला बांधायची आहे.
आणि मनोभावे तुळशीला तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल किंवा काही समस्या तुमच्या आयुष्यामध्ये सुरू आहेत, जेव्हा त्या समस्या नष्ट होतील तेव्हा तुम्हाला ती पोटली सोडायची आहेत आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एका तुळशीच्या पानाचा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. 100% सात्विक आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच चांगले सकारात्मक बदल तुम्हाला जाणवतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.